हे झाडून काढा आणि हे काढा, हॉल पुसून घ्या.
तुम्ही व्हिडिओ जाता बरं का टाकून देऊ तसा येऊ आपलं बोलणं बिलणं सगळं जायचं.
कसा खायला
महाराज बघत तुमचा व्हिडिओ
मग काय बघ ना.
बघत.
तुला काय महाराजाला काय माहिती? तू दिलंस काय त्यांना?
काय हा नाही नाही त्यांना मग त्यांना तुम्ही सरप्राईज करून दिलंय ना, तुम्ही केलेलं आहे ना त्यात तुमच्या ह्याच्यावर तुमचे व्हिडिओ बघायला वाटतं ते.
तू दिलास? हा कुणी केलं सपोर्ट?
तुम्ही तुम्ही सांगितलं तुम्ही तुमचे
मी नाही सांगितलं बा,
तुमचे व्हिडिओ येते त्यांच्या ह्याच्यावर ते कट करू आपण ते व्यवस्थित कट करून देतो तुम्हाला व्यवस्थित.
मी सांगितलं नाही काय. मी एडिट करताना कट करतो सगळं.
हां नाही ते आहे तिकडं जायचं.
जेवढं चांगलं आहे का आपल्याला, जेवढं चांगलं वाटतं तेवढं ठेवतो, बाकीचं सगळं हे करून टाकतो. काय ते म्हातारीचं काय,
महाराज सगळ्या आता ताईचा फोन आला, ताई काय म्हणले ऐका एकदा.
नको नको लावू नको, थांब जाऊ तिकडे, काय घेणं देणं आपल्याला.
ताई मला काय म्हणले ऐका, ताई काय म्हणले बुबडी जेवायचं भूक नाही लागली, बुबडी भूक नाही लागली का?
हा कुणाला?
बबडी भूक नाही लागली?
हा करू ना जेवण. आता हे आलेत आत्ताच, यांनी मटेरियल आणलंय
एक दोन तीन, एक दोन तीन चार,
फर्निचरवाल्यांनी काही गॅस वगैरे आणला त्यांना म्हणलं साफ करून घेते ऑफिस कुठे ठेवायचं त्या मटेरियल?
चार, एक दोन तीन चार,
बरं एक काम कर, आता आम्ही जेवण करून तिकडे येतो मग घरी.
हा.
एक एक दोन तीन चार.
बघितले त्यांचा आपल्यात लय जीव आहे हो. म्हातारी काय
हे
होय म्हातारी काय करायला लागली.
जाऊ दे, या जेवण या म्हाताऱ्या माणसाचं काय रे त्यांचं काय.
मी महाराजाला तर मी रात्री लगेच म्हातारीने माझ्या घरी फोन लावला का, मी मग यांना फोन केलता, असं असं चाललंय.
हम्म
ते म्हणले तू काही टेन्शन नको घेऊ, आम्ही आहे ना, आईचं पण नाही ऐकणार, आम्ही सांगू तुझ्या घरच्याला,
हम्म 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 हम्म
तू काही टेन्शन नको घेऊ असं सांगितलंय त्यांनी.
हम्म
आता व्यवस्थित बोलले. म्हणजे यांच्या यांचं काही गोष्ट नाही, त्याच्यात हिचाच स्वार्थ आहे म्हातारीचा, येत इथं कळून चुकलं.
हम्म एवढं मनावर घ्यायचं नसतं त्यांचं. आपल्याला हे चांगलं म्हणतात ना, बस, दुसऱ्या काय विषय.
बस बोर्ड होते का तुम्हाला?
कर आज दोन्ही होईन तेव्हाच जाणार आहे घरला, मी जेवायला सुद्धा नाही जाणार.
नाही
आज जेवायला सुद्धा नाही. हे दोन्ही दोन तिन्ही झाले तेव्हा मग सुट्टी. जरा मायापासून सकाळपासून झालं असतं ते माया मागे लावलं की झाडू झाडू मारायचं खूपसं, नाही तर सगळं झालं असतं माझ्या प आतापर्यंत एक हॉल झाला असता कंप्लीट.
झालं नाही झालं की
हा
वाईट लागलो आपलं.
हं.
ते काय होते, खिडक्या खिडक्यातच घाण येते खिडक्यात.
आतापर्यंत झालं असतं माझं सगळं अरे सगळ्या धुरुळा बाजूला येते सगळ्याचा, आणि मी काय करणार आहे?
ते पाटील आलं होतं.
आणि हे चपलानी बघ आता, आताच ही झाडू मारलं होतं, एवढे माणसं नसले बघ धुरुळाचं चपलानी इथून चलून चलून होते.
मग पाटील मला घेतले बा तिच्या आईने.
कोण?
हे मागचं पाटील गप्पा बिप्पा मारल्या.
हां काय म्हणलं?
चला म्हणलं विमल सारखं तुम्हाला, चला वर. म्हणलं नको. मग लगेच दोन विमल घेतल्या, धरा म्हणला तुम्हाला. म्हणलं बरं झालं हो तिच्या, धरा तुम्हाला विमल.
पावला तुला देव.
कसं काय पावला का ना, आजच पावला.
कोणतं पाठी येतं ना?
हा ते आला इथं गप्पा बिप्पा मारल्या. चला म्हणलं विमल खाऊ आला तुम्ही. म्हणलं एवढ्या वर काय जायचं, चला म्हणलं.
हां.
मग गेल्या दोन विमल घेतले, एक मला दिली, एक त्याला घेतली. यायला म्हणलं देव पावला वाज.
मी बरं आज आठ पंधरा दिवस झाला मी सोडून दिला, तरी तरी नाही तर नाही. विमलपासून लय त्रास व्हायला, दगदग करायला सगळं चालेल छातीमध्ये. तिखट खाऊ द्याय ना आणि काहीच नाही. अरे यार हे बॉक्स संपला काय रे? ह्याचा एक आहे का बघ बरं.
हम्म?
या ह्याचा बॉक्स आहे का त्याच्यात बघ ना. इथं चित्र असते साईडला असं.
हम्म?
सहा एम्पियर सहाच आहे का बघ.
तिथेच आहे.
हा हा ते सोळाच आहे. बाथरूमचे ते
हम्म?
ते सोळाच आहे. दुसरा बॉक्स नाही का माझा? ते नाही बटन येत.
हम्म?
काय होतं तेवढेच राहिलेत म्हणून म्हणलं दुसरं आहे काय का राहिला घरी.
हम्म?
सोळाच आहे ते, फोडू नको. त्याच्यावर हे असतं ना रे लिहिलेलं असतं ना का. अरे तुम्ही आंधळ्यागतच करायला माझ्यासारखं.
हम्म?
मला शिक्षण नाही आणि तू आणि आंधळ्यागत करायला का? तुला शिक्षण असून उपयोग? तर बॉक्सवर लिहिलेलं असते आणि त्याच्याशिवाय चित्र दिलेलं असते.
हम्म?
खाली पडन ते फुटलं, खाली पडन ते फुटलेलं आहे.
हम्म?
ते झालं एक दोन तीन चार पाच
हम्म?
पाच झाले. आता जागच्या जागेवर नाही तुझं. पाच टाकायचे, पाच स्विच टाकायचे एक ह्याच्यावर.
इकड्यासारखं तिकडे बसते याचं काय चार चारच आलेत ना. ट्रॅक्टर आहे तुमच्या घरी?
हा हा
ट्रॅक्टर आहे? कोणतं नांगरायचं?
दोन आहेत
नांगरी.
मग सगळे आपलं सगळे एका ट्रॅक्टरचे संघ पंधरा लाखाचे, एकाचे तेरा लाखाचे.
हं. काय?
ट्रॅक्टर सकट संघ जास्त, एक सतरा लाखाचे, एक चौदा लाखाचे संघ सकट ट्रॅक्टर.
म्हणजे ते म्हणजे ते सगळं नांगर फिंगर सगळं.
सगळं सगळ्या ट्रॅक्टरला दोन्ही.
आणि ते
एक तीस एच पीचं आहे, त्याची किंमत सात लाख आहे.
काय ते काय ते?
हा तीस एच पीचा ट्रॅक्टर सात लाखाचा ट्रॅक्टर, दीड लाखाचं पेरणी यंत्र, चाळीस हजाराच्या काकऱ्या, दंडोबा दहा हजाराचं दंड पाडायचं
हां हां हां. हं. हां हां हां.
सगळं.
ते श- वावरात.
हा मशीन दीड लाखाची बारक्या ट्रॅक्टरला, मोठ्या ट्रॅक्टरचे अडीच लाखाचे.
हं. आणि पेरणीचं पेरणी जमते त्यांनी, पेरणी जमते ना?
पेरणी आपण केली लॉकडाऊनमध्ये सगळी.
हां.
पेरणीसाठी बारीक ट्रॅक्टर आणलेला आहे. ज्यांना बारीक ट्रॅक्टर नाही करायचे, बारीक ट्रॅक्टर ज्यांना मोठे करायचे त्याला मोठे
ते पेरणीला बारकं ट्रॅक्टर लागते ना?
दोन्ही.
मोठ्याने.
काय होतं माहिती का, पुढून चाक गेलं का, पुढून चाक गेलं का माग आपल्या हातात किती खाली घालायचे किती वर घालायचे.
हं. म्हणजे ते हे असते, खालीवर उचलायचं.
हम्म पट्टी असती, पण पट्ट्याने जेवढं खाली घालायचं ना, जेवढं वर सोडायचं जेवढं खाली सोडायचं तसं आहे.
हं.
त्या पट्टीने जेवढं घेईन ना पुढं ट्रॅक्टर चाललं का मागं मागं चलत ना ट्रॅक्टरचं काहीच नाही राहत, सगळं मौसूद होतं.
हं.
काय फरक नसतो मोठ्याचा बारक्याचा.
हं, हं.
बारीक ट्रॅक्टरने एवढंच होतं की बाबा जास्त खाली जात नाही, मोठ्याने जातं.
खाली जात नाही. धान पटकन वर येते.
ज्याला जे ज्याला जसं पटन तसं करतात ना. मग आपण ज्याला जे लागेल बबनराव म्हणते मला मोठा ट्रॅक्टर पेरायला पाठव, दुसरं म्हणून की मला छोटा पाहिजे.
हं.